नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला काही लोक बोलतात की यमुनाताई तुम्ही एवढे चांगले राहता, माझ्या घरातलेच माणसं म्हणजे जवळचे, घरातले नाही आपले असे जवळचे, तुम्ही एवढे चांगले आहेत तरी तुम्हाला घरातले वाईट बोलतात, तुमचा नवरा वाईट बोलतो. पण असं काही नाही, माझा नवरा किती चांगला हे मला माहिती, माझ्या घरातले प पूर्ण परिवार कसे आहेत हे मला माहिती. मी कोणाचं ऐकून माझ्या घरामध्ये वाद लावित नाही, कोणाचं ऐकून घरावर घरातल्या कोणावरच मी रागवत नाही कधी की मला तुम्ही का असं म्हणलात, तुम्ही असं का बोललात, या गोष्टीवर कधी मी चर्चा करत नाही, कधीच नाही. आणि ते खरं खोटं करायला मी कधी जात नाही की तुम्ही मला असे म्हणलात, ह्याच्यापाशी तसे म्हणलात. तर ज्या टायमाला तो प्रश्न पुढं उभा राहील त्या टायमाला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. दुसऱ्याचे ऐकून आपल्या घरामध्ये भांडण लावून घेणं हे मला अजिबात आवडत नाही. कुणी काही सांगू दे, किती बोलू दे कुणी मला, हां की तुमच्या घरात असं हे असं बोलते ते तसं बोलते, तर कधीच नाही मी कोणाचं ऐकत. मी माझ्या जेव्हा कानाने ऐकन ना तेव्हाच खरं. कसं असतं, कोणाच्या घरात चांगलं चाललं ना मग वाद कुठं लावायचा, कोणाला काय सांगायचं, ह्या गोष्टीचं खूप प्रयत्न करतात लोक. चांगले लोक आहेत तर ते चांगलं ते चांगलंच सांगणार, चांगले लोक वाईट कधी नाही बोलणार. पण ज्यांच्या रक्तातच गुण आहे ना वाईट बोलण्याचा, ते वाईटच बोलणार. त्याच्यासाठी आपण ना कोणावर विश्वास ठेवायचा, बाहेरच्यांवर विश्वास ठेवायचा की घरातल्यांवरती विश्वास ठेवायचा, हे खूप जरुरी आहे. या गोष्टीचा विचार करणं ना खूप जरुरी आहे. हे भरलेला संसार, ह्यांनी असं म्हणलं आणि त्यांनी तसं म्हणलं, हा भरलेला संसार मोडणं, उभा राहिलेला संसार मोडणं हे काही खायचं काम नाही आहे. खूप कष्ट घ्यावं लागतं. जवानीचं म्हातारपण येतं संसाराला हातभार लावता लावता, आणि दुसऱ्याचं ऐकून एक क्षणामध्ये तो संसार उद्ध्वस्त करणं हे खूप चुकीची गोष्ट आहे. त्याच्यासाठी लोकांचं कमी ऐकायचं, जास्त नाही ऐकायचं कोणाचं. ऐकायचं, त्यांचा मान त्यांना पण द्यायचा, ऐकणं पण जरुरी असतं. पण मेन बात की घरात आपल्या भांडण होईल आणि हे खरं खोटं करा हे असं कधीच नाही डोक्यात घ्यायचं. आपण कसे आहात, आपण चांगले आहेत ना, दुनियादारी खड्ड्यात गेली तिकडं, आपण चांगले आहेत ना, आपण आपल्या पद्धतीतच राहायचं. लोक बोलणारे असतात, नावं ठेवणारे असतात, त्यांच्याकडे लक्ष दिलं ना मग ते काय होतं, डोकं तिकडंच लागतं. मग मी अशी असून मला तसे का बोलतात, मी अशी चांगली आहे मग मला वाईट का बोलतात. माणूस कामाकडे लक्ष देण्यापेक्षा ना ते विचित्र बावळट गोष्टीकडेच लक्ष देतं जास्त. त्यासाठी आपलं काम भलं ना आपण भलं.
कोणाला शब्द न बोलता आपलं काम करीत राहायचं. आपलं आपलं आपल्या घरामध्ये आपण लक्ष द्यायचं, लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. माझे किती कोणी कान फुकले आणि किती पण मला कोणी काही सांगितलं, मी कोणावरती जास्त विश्वास ठेवत नाही. सध्यातलं घरातलं वातावरण चांगलं आहे ना, बोलणारे असतात, बोलू द्यायचं, त्यांच्या मनाचे समाधान होऊ द्यायचं. आपल्याला तर दुखवत नाहीत ना, या गोष्टीचा कधी विचार करायचा. घरात लोकांचं ऐकून वाट लावून घेणं, मला ह्या गोष्टीची लय भीती वाटते. आणि मेन गोष्ट मला भांडणाचीच भीती वाटते. हे भांडण चांगलं नसतं. त्याच्यासाठी ना स्वतःचं डोकं वापरणंसुद्धा खूप गरजेचं असतं. दुसऱ्याच्या डोक्याने जास्त नाही चालायचं. आपल्याला पण डोकं आहे, खरं आहे की नाही?